माणगाव शहरात शंकरा आय हॉस्पिटल व विजय चॅरिटेबल ट्रस्टतर्फे मोफत नेत्र शिबिरात अठ्ठावीस रुग्णांची तपासणी चार रुग्णांवर शस्त्रक्रिया अंधांना दृष्टी मिळाल्याचा आनंद वेगळाच उद्योजक विजय शेठ मेथा माणगाव शहरात शंकरा आय हॉस्पिटल नवीन पणवेल व माणगाव तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक विजयशेट मेथा चॅरिटेबल ट्रस्ट माणगावतर्फे बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत वृत्तपत्र विक्रेते नितीन मेथा यांच्या बाजूला असणाऱ्या महेंद्र पितांबर मेहता यांच्या प्रशस्त जागेत हॉलमध्ये जुने एस टी स्टँडजवळ माणगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते या शिबिरात शंकरा आय हॉस्पिटलचे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी नवीन अठ्ठावीस रुग्णांची तपासणी करून चार नेत्ररुग्णांना पनवेल येथे नेऊन त्यांच्यावर मोफत यशस्वी शस्त्रक्रिया श्या करण्यात आली आहे सदरचे शिबिर हे दर महिन्याच्या एका बुधवारी होत असते माणगावात गेली दोन वर्षांहून अधिक काळापासून पस्तीस वेळा शंकरा आय हॉस्पिटल नवीन पनवेल व माणगाव येथील प्रसिद्ध उद्योजक शेठ मेथा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे मोफत नेत्ररोग व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे या शिबिरात आतापर्यंत सत्तावीसशे बत्तीसहून अधिक नेत्ररुग्णांवर यशस्वी मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आलेले आहेत विजयशेठ मेहता हे समाजात सामाजिक बांधिलकी ठेवून काम करीत असल्याने ते अशा प्रकारचे विविध सामाजिक उपक्रम माणगाव तालुक्यात राबवित असतात नेत्ररोग शिबिराला दर महिन्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून दक्षिण रायगडातून या शिबिराचा लाभ जनता घेत आहे दक्षिण रायगडातील माणगाव महाड म्हसळा श्रीवर्धन तळा पोलादपूर रोहा आदी तालुक्यांतील जवळपास जवळपास गेल्या वर्षभरापासून शिबिरात सत्तावीसशे बत्तीसहून अधिक रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आली असून गोरगरीब जनतेला दृष्टी मिळाल्याचा आनंद वेगळाच असून जनसेवा हीच खरी ईश्वरसेवा समजून यापुढेही आपण हे शिबिर राबवणार असू माणगाव तालुका मोतीबिंदू मुक्त करण्याचा आपला मानस असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांजवळ बोलताना सांगितले सदर शिबिर आयोजित करण्यासाठी महेंद्र मेथा यांनी विनामूल्य जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे मेथा परिवारातर्फे विजय शेठ मेथा मनीष मेहता विधिता मेथा, मेथा यांनी विशेष आभार व्यक्त केले सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विजय शेठ मेथा सुप्रिया शिंदे तनुजा मेथा छाया मेथा विधिता मेथा मनीष मेथा यांच्यासह शंकरा आय हॉस्पिटल नवीन पनवेलचे टीम व्यवस्थापक प्रकाश पाटील डॉक्टर अश्विनी राऊत ओमकार पाटील अर्पिता जाधव रुचिका जंगम रामदास पवार यांनी सहकार्य करीत विशेष परिश्रम घेतले सदर शिबिर हे दर महिन्यातील एका बुधवारी आयोजित करण्यात येत असल्याने या शिबिराचा लाभ बहुजन समाजातील गरीब गरजू नेत्र रुग्णांनी अवश्य घ्यावा असे आवाहन मेथा परिवारातर्फे सामाजिक कार्यकर्ते तथा प्रसिद्ध उद्योजक विजयशेट मेथा व सहकारी यांनी केले आहे कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजित हजिते कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा